तर नमस्कार सर्वांना, आज आहे गणेशोत्सवाचा दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवसासाठी मी हे छान खवा किंवा दुधाचा वापर न करता बनवलेत खव्यापेक्षा टेस्टी पंचमावाचे मोदक. तर हे पंचमावा मोदक मी कसे बनवले त्याची रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. एकदम खायला असे स्मूथ होते, तोंडात टाकले का लगेच ते विरघळत होते, एवढी भारी टेस्ट होती. माझ्या मिस्टरांना खूप आवडले. दिसायलाच तुम्हाला बघू शकता आणि कुणीही हे मोदक दहा मिनिटात बनवून रेडी करू शकते, एवढी सोपी रेसिपी आहे. तर तुम्हाला मी रेसिपी सांगते, तर त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. आणि बघू शकता आता इथे मी घेतली एक कढई. तर कढईमध्ये मी नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचे एवढे पोहे घातलेत. हे माझ्याकडे छोटी पळी आहे तूप घेण्यासाठी. त्यामध्ये टाकलेत मी ड्रायफ्रूट. तर मी इथे जवळपास पंधरा वीस का बदाम घेतलेत, दहा पंधरा काजू घेतलेले आहेत. तर हे आपला मंद आचेवर किंवा कमी गॅसवर आतपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचे असे किंवा तळून घ्यायचे त्या तुपात तुपामध्ये. त्यानंतर त्यामध्ये टाकलेत मी वॉलनट किंवा अक्रोड. तर बघू शकता हे सुद्धा आपल्याला मस्तपैकी अक्रोड मी ह्यासाठी नंतर टाकले कारण की ते लगेच फ्राय होतात, त्याला जास्त वेळ लागत नाही, म्हणून मी काजू बदाम आधी फ्राय केले. बघू शकता सर्व जे आपले ड्रायफ्रूट आहेत त्याचा रंग बदललेला आहे आणि मस्तपैकी असं त्याला ब्राऊन कलर आला आहे, लाईट ब्राऊन कलर. तेव्हा आपल्याला हे काढून घ्यायचे सर्व. आणि तरी पण ह्यातलं अर्ध तूप बाकी आहे, तर ह्यामध्ये परत मी एक पळी तूप म्हणजे दोन नाश्त्याचे चमचे टाकले. टोटल आपलं तीन तूप तीन चमचे तूप इथं झाले. आणि ही वाटी आहे जवळपास दोनशे ग्रॅमची वाटी आहे, तर मी दोनशे ग्रॅम एवढा रवा ह्यामध्ये घातला आहे. आणि आपल्याला हा रवा तोपर्यंत ह्या कढईत मिक्स करायचा आहे जोपर्यंत सर्व रवा एकसारखा परतला जाणार नाही किंवा एकसारखं सगळीकडे त्याला तूप लागणार नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मी गॅस एकदम कमी ठेवला आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला मस्तपैकी हे जे आपलं रवा आहे तुपामध्ये मिक्स करत फ्राय करायचं आहे हलक्या हाताने, तुम्ही बघू शकता. आणि आता मी गॅस कमी केला आहे, तिकडं पण मी बघते अलटत पलटत त्या रव्याला आपण तोपर्यंत हे ड्रायफ्रूट बारीक करून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे बारीक करायचे, म्हणजे एकदम याची बारीक एकदम पावडर करायची नाही आहे, ह्या प्रकारे जाडसर ठेवायचे. तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा चॉपरमध्ये सुद्धा ह्याला बारीक करू शकता. आता आपण ड्रायफ्रूट साईडला ठेवून परत रव्याकडे वळूया. तर बघू शकता आता रव्याचा कलर थोडासा बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला अजूनसुद्धा थोडा वेळ परतायचं आहे कारण ह्या मोदकमध्ये रव्याची भाजणी खूप महत्त्वाची आहे, त्यासाठी घाई करायची नाही आहे. कमी गॅसवरच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. जास्त गॅसवर जर तुम्ही भाजला तर तो जळून जाईल आणि कलरसुद्धा त्याला चांगला येणार नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने मस्तपैकी आता आपला रवा भाजून झाला आहे जवळपास आणि वास एवढा छान घरात सुटला होता ना, त्याचा भारी सुगंध येत होता खूप. आणि आता ह्यामध्ये मी काय केलं, पिठी साखर टाकली, पण लगेच मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद नाही केला तर त्याला ह्यामध्येच पाणी सुटेल साखरेला रव्यामध्येच, म्हणून गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि गरमागरम रवा आणि गरमागरम कढाई, तर त्यामध्येच आपल्याला ही पिठी साखर घालायची आहे. तर मी घेतली होती पाऊण वाटी पिठी साखर, पण मला अर्धी वाटीच पिठी साखर इथे लागलेली आहे. तुम्ही बघू शकता हे मस्तपैकी सर्व जे मिश्रण आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, जोपर्यंत सर्व रव्याला पिठी साखर लागणार नाही किंवा त्यामध्ये मिक्स होणार नाही.
आता काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हा रवा आपल्याला घालून मस्तपैकी बारीक करायचं आहे. हे याच्यासाठी प्रोसेस आहे. त्या रव्याला साखरेचं थोडंसं नॉर्मल पाणीसुद्धा सुटतं आणि रवा जो आहे तो खाताना कचकच लागत नाही, एकदम पेढ्यासारखा स्मूथ त्याचं टेक्स्चर होतं. ही पण एक मोठी प्रोसेस आहे यामध्ये. तर आपल्याला जवळपास पाच मिनिट ह्याला मिक्सर जारला फिरून घ्यायचे, पण त्याआधी आपण ह्यामध्ये वेलची टाकतोय. तुम्ही वेलची पूडचासुद्धा यामध्ये वापर करू शकता. तर मी इथे तीन ते चार वेलची घेतल्यात, अख्ख्या हिरवी वेलची. तर बघू शकता आता आपल्याला हे जेवढं एवढंच मिश्रण आहे ना, हे मस्तपैकी मिक्सरला पाच मिनिट फिरून घ्यायचं आहे. आणि फिरून झाल्यावर तुम्ही बघू शकता थोडासा ओलसरपणा आला आहे. आणि आज जरा ह्याचे लाडू जरी बांधले ना आपण तर छान याचे लाडू वळले जातात किंवा बांधले जातात. आणि मोदक असा विषय आहे की आपल्याला वर्षभर आपल्याला मोदक बनवायलाच लागतात, महिन्यातून एकदा का होईना. तर आपल्याला कधी कधी काय होतं, उकडीचे किंवा तळणीचे मोदक करायला वेळ नसतो, म्हणून तुम्ही ह्या पद्धतीचे सोप्यात सोपे मोदक एकदम करून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिश्रण आपल्याला छानपैकी एका मोकळ्या ताटात काढून घ्यायचं. तुम्ही कुठल्याही भांड्यात काढू शकता. आणि आता बघू शकता त्याला आपण लाडू बांधला तरी बांधलाच आणि एवढं छान त्याचं टेक्स्चर झालं आहे आणि एकदम स्मूथ पावडर झाली आहे त्याची. आणि त्यामध्ये आता मी घालते अजून किशमिश किंवा मनुका, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला ह्यामध्ये जे ड्रायफ्रूट आपण बारीक बारीक केलेत ना, तर ते बारीक केलेले ड्रायफ्रूटसुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला मोदक खाताना गोड तर लागतीलच, पण त्यासोबत आपल्याला ड्रायफ्रूटची टेस्टसुद्धा लागेल आणि वाटणासुद्धा ह्याने रव्यापासून बनवलेत. आणि तशीही रव्यापासून बनवलेली टेस्ट याची वाटत नव्हती, एवढी भारी टेस्ट आली होती ह्याला. कारण आपण त्याच्यासाठी मेहनत घेतली, पण शॉर्टकट मेहनत आहे. ह्याला जास्त काय म्हणजे असं बिघडण्याचं किंवा चुकण्याचं काय कारण नाही ह्यामध्ये, त्यामुळे हे मोदक काय तुमचे बिघडू शकत नाही. आणि आता बघू शकता, आता तुम्हाला जर हे सारण ड्राय वाटत असेल, माझ्यासाठी हे परफेक्ट आहे, पण जर तुम्हाला ड्राय वाटत असेल तर तुम्ही ह्यामध्ये दुधाचा वापर करू शकता. दूध टाक टाकताना ह्यामध्ये गरम टाकायचे आणि दोन चमचे टाकायचे, नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचे. तर पण जर का तुम्ही ह्यामध्ये दूध टाकलं तर एक दिवसभरात तुम्हाला हे मोदक संपवावे लागतील. आणि तेच जर तुम्ही ह्यामध्ये एक दोन चमचे तूप टाकलं मेल्ट केलेलं किंवा तापवलेलं, तर हे मोदक तुम्ही महिनाभर खाऊ शकता, एवढा फरक आहे. आणि आता आपल्याला शेवटचा जो ह्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे ते म्हणजे पिस्ता. तर हे टोटली ऑप्शनल आहे, पण हे पंचमेवा बनवायचे होते त्यामुळे मी ह्यामध्ये पाच प्रकारचे ड्रायफ्रूट टाकले. तर पाच प्रकारचे तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट ह्यामध्ये टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट न टाकतासुद्धा हे तुम्ही मोदक बनवू शकता किंवा एक दोन प्रकारचे ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. ह्यामध्ये कुठलाच असा नियम नाही आहे की तुम्ही ह्यामध्ये ड्रायफ्रूट घातलेच पाहिजे, कमी जास्त घातले पाहिजे, असं काहीच नाही. आता मी मोदकचा जो साचा आहे त्याला आधी तूप लावून घेतलं आहे बोटानी, नंतर त्यामध्ये आपलं जे ड्रायफ्रूटचं चॉपर आहे तर त्याने पहिलं त्या साच्यामध्येच हलके हलके तुम्हाला दिसलंच असेल तसं आपण त्याच्यात किसून घेतलं आहे आपला पिस्ता. नंतर त्यावर सारण भरून असं हातावर साचा घेऊन अजून दाबून दाबून भरायचं आहे, जेणेकरून आपला जो मोदक आहे तो डिमोल्ड व्हायला प्रॉब्लेम होणार नाही किंवा निघायला प्रॉब्लेम होणार नाही. तर बघू शकता या पद्धतीने आपला मोदक तयार आहे आणि सारणसुद्धा एकदम परफेक्ट टेक्स्चर आपल्या सारणचं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
दिसायला तर किती सुंदर दिसतोय, मार्केटपेक्षाही सुंदर. मार्केटच्या मोदकसुद्धा एवढे डिझायनिंगवाले होत नाही, ते सुद्धा हात लावला ना इकडून तिकडून चेपतात किंवा दबतात असे. तर आता दुसराही मोदक मी त्याच पद्धतीने बनवते, तुम्ही बघू शकता. तर हे तुम्ही मी जे पिस्ता वापरला आहे तो न वापरता तुम्ही गुलाबाच्या कळ्यासुद्धा यामध्ये टाकू शकता किंवा काहीही न टाकता तुम्ही हा मोदक बनवू शकता. आणि या पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतले आणि एकदम इझिली बनवले. हे मोदक हे ना बनवायला मला जास्त वेळ लागला नव्हता, वेळ जातो तो फक्त रवा भाजायला, बाकी कशालाच ह्यामध्ये वेळ जात नाही. तर तुम्हाला ज्या दिवशी शॉर्टकट मोदक बनवायचेत, लवकर बनवायचेत, त्या दिवशी तुम्ही हेच मोदक बनवा. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल कुठं चुका करायच्या नाहीत किंवा कशाने काय होऊ शकतं त्यासाठी. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेते. ह्या प्रकारे आपलं माप तर एवढं परफेक्ट झालं होतं. गणपती बाप्पापुढं तर मला एकवीस मोदक ठेवायचे होते, पण बावीस मोदक झाले, जेणेकरून दुसरा मोदक जो आहे तो मी तुम्हाला तोडून दाखवू शकते की आतून त्याचं टेक्स्चर कसं झालं आहे. तर बघू शकता गणपती बाप्पाला पण माझी काळजी बिचारायला, एवढ्या सारणामध्ये बरोबर किंवा एवढ्या रव्यामध्ये बरोबर मी बावीस मोदक बनवलेत. आणि त्या ट्रे पण किती मापाचा झाला आहे बघू शकता. आपला जो ट्रे घेतला आहे मी त्यातसुद्धा बरोबर एकवीस मोदक बसलेले आहेत. आणि ह्या पद्धतीने आपले असे मोदक तयार आहेत. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही हे मोदक एकदा बनवा आणि कसे झाले तर ते नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया.